मी निवृत्ती विठोबा अरिंगळे सव्वीस जानेवारीला होणाऱ्या भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. खरं तर स्वतंत्र भारताचा हा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. खऱ्या अर्थानं एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि एकोणीसशे पन्नास सालामध्ये प्रजासत्ताक म्हणून या राष्ट्राची सुरुवात झाली. या ठिकाणी घ घटना अंमलात आली आणि त्या पद्धतीने आपल्या देशामध्ये कायद्याचं, आपल्या स्वतंत्र भारत झाल्यानंतरच्या कायद्याचं या ठिकाणी सुरुवात झाली आणि आपल्या भारताची ग्रोथ या पंच्याहत्तर वर्षामध्ये होत गेली. त्यामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये अतिशय चांगलं असं काम मोदींच्या कारकिर्दीत झालं. ज्या काही शहराच्या किंवा देशाच्या ज्या काही दळणवळणाच्या सुविधा होत्या त्या अतिशय प्रचंड प्रमाणात या ठिकाणी कनेक्टिव्हिटी भारतात वाढलेली आहे आणि त्यामुळे आपला देश या ठिकाणी महाव्यवस्थेकडे या ठिकाणी जाताना आपल्याला दिसतो आहे. खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी भारताचं नागरिक म्हणून कायद्याचं पालन करून या ठिकाणी जे काही वाहतुकीचे नियम असतील किंवा जे काही कायदे असतील त्या पद्धतीने प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी त्याचं पालन केलं पाहिजे आणि त्यामुळे निश्चितपणानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये ग्रोथ त्या ठिकाणी होऊ शकते. मी या ठिकाणी पुन्हा एकदा आपले जे काही नागरिक आहे त्या सगळ्यांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.